सातपुड्याच्या दरी-खोऱ्यात औषधी गुणधर्म असलेल्या रानकेळीला बहर. देवगोई घाटात होते विक्री, केवळ पावसाळ्यात उगवते खोड. सातपुड्याच्या पर्वतराजीत पावसाने हजेरी लावल्याने शेकडो प्रकारच्या पावसाळी वनौषधी रोपांची उगवण झाली आहे. अल्पजीवी असलेल्या या वनौषधीमध्ये रानकेळी हे जंगली केळीचे खोड सध्या नागरिकांसाठी आकर्षक ठरत असून त्याची खरेदी करण्यासाठी अनेक जण सातपुड्यात हजेरी लावत आहेत. शरीरातील जीवनसत्वे आणि इतर लोहयुक्त घटकांची कमी भरून काढणाऱ्या खोडाला मोठी मागणी असते. प्रामुख्याने आदिवासी बोलीभाषेत नाथडो अशी रानकेळीची ओळख आहे. गवतवर्गीय रानकेळीचे खोड जंगलात उगवते. केळीच्या खोडासारखेच हे खोड. केवळ पावसाळ्यात उगवणाऱ्या या खोडाला खाल्ल्याने पोटदुखीच्या आजारासह किडनी आणि मूतखड्याचे आजार बरे होतात. मीठ टाकून खाल्ल्याने याची चव कच्च्या केळीसारखी लागते. शरीरात पाणी कमी झाल्यास त्यावर अनेकजण रानकेळी अर्थात हा लांबलचक कंद खाण्यास पसंती देतात. सध्या सातपुड्याच्या दुर्गम भागातील अक्कलकुवा ते मोलगी रस्त्यावरच्या डाब आणि देवगोई घाट परिसरात या कंदाची विक्री करण्यात येत आहे. खरेदीसाठी अनेकजण आवर्जून या मार्गाचा वापर करत आहेत. खोडाच्या वरच्या बाजूला असलेल्या केळीच्या पानासारखा पालेभाजी म्हणून शिजवून खाल्ल्याचेही अनेक फायदे आहेत. ठिकठिकाणी उगवण. पावसाळा हा ऋतू या खोडाच्या पोषणासाठी सर्वाधिक उपयुक्त आहे. दरी खोऱ्यातील जंगलात तसेच झाडाखाली हे उगवते. अनिल गुरव, प्रकाशा.